वगनाट्य हा एक नाटकाचा प्रकार आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण वास इस दास या वगनाट्याची माहिती पाहणार आहोत. वास इस दास हे दोन अंकी वगनाट्य आहे. सुंदरगाव गावातल्या लोकांची ही गोष्ट आहे. जर्मनीवरून मार्टिना नावाची एक बाई सुंदरगाव पाहायला येते. इतर कोणतीही भाषा येत नसल्यामुळे ती जर्मनमध्ये सगळ्यांशी संवाद साधते. परंतु गावात कोणालाही तिच्या बोलण्याचा अर्थ लागत नाही. ती सगळ्या गावकऱ्यांना वास इस दास हा प्रश्न विचारून भंडावून सोडते आणि यामुळे होणारा गोंधळ, गडबड आणि गावकऱ्यांच्या मनात निर्माण होणारे कुतूहल म्हणजेच वास इस दास हे नाटक. गावातील बहुढंगी लोकांच्या मानसिकतेचा आणि त्यांच्यातील अशिक्षित जीवनाचा प्रवास या नाटकात विनोदी अंगाने दाखवला आहे. जीवनात हसत राहणं महत्त्वाचं आहे या विचाराभोवती नाटक फिरतं. वगनाट्य असल्यामुळे गण, गवळण, लावणी, बतावणी आणि वग या सगळ्या प्रकारांच्या माध्यमातून हे नाटक पुढे सरकतं. आजकालच्या सामाजिक व राजकीय समस्यांवर हसत हसत अंतर्मुख करणार हे नाटक जगण्याचं तारकमंत्र देऊन जातं.